माझं कोकणचं गाव.
सुंदर घराला देखणी वाडी मौजेन राहूया.
नमस्कार मित्रांनो, ही आहे गावाकडची मजा. आता आपण जाणार आहोत कोकणाचा रानमेवा शोधायला. चला तर.
इथे बघा, हे सुंदर असे हे जाम लागलेले आहेत. साईजला थोडे छोटे आहेत पण जाम आहेत. वरचे हे जाम बघा मोठे आहेत.
स्वतःच्या हाताने जाम काढायला खूप मजा येते.
हे चिकू पण आहेत.
इथे बघा, हे आंबे लागलेले आहेत आता.
अमराई परी माझी काया सजणा.
आला आला इलो.
अरे, तुम्हाला पण चार मिळू दे जाता जाताना.
हा ATM आंबा आहे, ऑल टाईम मँगो. फणस बघा असे काढतात.
करवंद जांभूळ जणू कोकणाचं मोती, कोकणाचं मोती.